नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोप्या पद्धतीने तर्रीवाला आणि चमचमीत मटणचा रस्सा कसा तयार करायचा, तसेच यामध्ये जास्त मसाल्यांचा वापर न करता अगदी उपलब्ध साहित्यामध्ये एकदम सोप्या पद्धतीने ही रेसिपी पाहणार आहोत. त्याचबरोबर आपण कोळशाच्या शेगडीवर ही रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. सुरुवातीला आपण या ठिकाणी मटण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. मटणामध्ये आपण पाणी घालून घेतलेले आहे आणि हे मटण आपण एक किलो घेतलेले आहे. हे अशा प्रकारे स्वच्छ आणि साफ करून घ्यायचे आहे. सर्व मटण अशाच प्रकारे आपण साफ करून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता आपले हे मटण स्वच्छ करून साफ करून झालेले आहे. हे आपण साईडला ठेवणार आहोत. त्यानंतर हे आपण शेगडीवर करणार आहोत. त्यासाठी पातेले घेतले आहे आणि पातेल्याला अशा प्रकारे आपण माती ओली करून लावायची आहे सर्व बाजूने आणि बुडाला देखील अशा प्रकारे आपण ही माती लावून घ्यायची आहे. म्हणजे आपले भांडे जास्त काळे होत नाही आणि काळे झाले तरी पटकन निघाले जाते. हे माती लावून झालेले भांडे आपण सुकण्यासाठी साईडला ठेवणार आहोत. मटणासाठी सर्व तयारी अगोदरच करून घ्यायची आहे. लसूण, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, मीठ आणि तेल हे सर्व आपण सुरुवातीला साईडला काढून ठेवायचे आहे. हे आपण बाहेर घेऊन जाणार आहोत. आणि शेगडी देखील आपली मस्त अशी पेटलेली आहे. त्याच्यावरती आपण पातेले ठेवलेले आहे आणि पातेल्यामध्ये आपण दोन चमचे तेल घालून घ्यायचे आहे. तेल मस्त गरम झालेले आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण बारीक चिरलेला एक मध्यम आकाराचा कांदा आहे तो घालून घ्यायचा आहे. कांदा घालून हे चांगले आपण परतून घेणार आहोत. कांदा या ठिकाणी चांगला गुलाबी रंग येईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. आपला कांदा या ठिकाणी मस्त असा परतून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण एक चमचा अद्रक आणि लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे. अद्रक आणि लसूण अशा प्रकारे आपण अर्धवट टेचून किंवा याची पेस्ट देखील घालून घेऊ शकता. टोमॅटो बारीक चिरलेला आहे तो अर्धा घेतलेला आहे, तो याच्यामध्ये घालायचा आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद आणि टोमॅटो हे घालून झाल्यानंतर हे चांगले आपण मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण हे चांगले परतून घ्यायचे आहे. टोमॅटो मऊ झालेला आहे. त्यानंतर आपण सुरुवातीला स्वच्छ करून घेतलेले मटण याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. सर्व मटण घालून घेतलेले आहे. नंतर चवीनुसार याच्यावर मीठ घालून घ्यायचे आहे. या ठिकाणी आपण सुरुवातीलाच मटण शिजवतानाच यामध्ये जास्त मीठ घालून घ्यायचे आहे आणि मीठ घातल्यानंतर हे चांगले आपण परतून घेणार आहोत. एखाद मिनिट हे चांगले आपण अशा प्रकारे तेलावरती परतून घेतलेले आहे. नंतर यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि ही मिक्स करून नंतर यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचे आहे. पाणी घालताना आपण जास्त प्रमाणात घालून घेतलेले आहे, कारण या ठिकाणी आपण मटण शिजवून घेत आहोत आणि शेगडीला जा जास्त जाळावरती एक दोन उकळी काढून घेणार आहोत. सुरुवातीला आपण जास्त लाकडे घातलेली आहेत आणि मस्त अशा याला दोन ते तीन उकळ्या काढून घ्यायच्या आहेत. याला मस्त अशी उकळी आलेली आहे.
या ठिकाणी मटण शिजायला जास्त वेळ लागतो, त्यासाठी आपण सुरुवातीलाच याच्यामध्ये जास्त पाणी घालून घ्यायचे आहे. म्हणजे पाण्यामध्ये पटकन शिजले जाते आणि रश्श्यासाठी देखील पाण्याचा वापर होतो. आणि हे आपण झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. मटण शिजेपर्यंत आपण याचे वाटण काढून घेऊया. त्यासाठी आपण या ठिकाणी सुके खोबरे एक कप घेतलेले आहे आणि हे भाजून घेतलेले आहे. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहे, हे देखील भाजून पूर्ण थंड केलेले आहेत. हे आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. नंतर अद्रक लसूण या ठिकाणी दोन चमचे घालून घ्यायचे आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर देखील याच्यामध्ये घालून याचे आपण वाटण तयार करणार आहोत. हे वाटण तयार करताना आपण जास्त साहित्याचा वापर न करता अगदी कमी साहित्यामध्येच हे अशा प्रकारे वाटण तयार केलेले आहे. एकदम बारीक असे हे वाटण तयार झालेले आहे. नंतर गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये चार चमचे तेल गरम केलेले आहे. त्यामध्ये तेल गरम करून यामध्ये आपण दोन तमालपत्र घातलेले आहेत आणि नंतर याच्यावरती आपण मिक्सरला फिरवून घेतलेले वाटण घालून घ्यायचे आहे आणि हे वाटण या ठिकाणी आपण चांगले परतून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटासाठी चांगले परतून घ्यायचे आहे. जेवढे हे चांगले परतले जाईल तेवढा मसाल्यांचा कच्चेपणा जातो आणि मिश्रण आपले चांगले तयार होते. त्यासाठी हे आपण सुरुवातीला चांगले परतून घेतलेले आहे. हे परतून झाल्यानंतर यामध्ये आपण घरगुती काळा मसाला दोन चमचे घालून घेणार आहोत. मसाला परतत असताना यामध्ये हळद वापरलेली नाही, कारण सुरुवातीलाच आपण मटण शिजवताना हळद घातलेली आहे आणि हे चांगले आपण परतून घेणार आहोत. आणि हे मसाले आपले या ठिकाणी तेल सुटेपर्यंत मस्त असे आपण परतून घेतलेले आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी मटण शिजले की नाही ते पाहूया. या ठिकाणी झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता पातेल्यामध्ये आपण पाणी फुल भरले होते आणि हे पाणी याचे कमी झालेले आहे. म्हणजे या ठिकाणी आपले मटण मस्त असे शिजलेले आहे. मटण दाबल्यानंतर लगेच मऊ होते, म्हणजे परफेक्ट असे हे आपले शिजून तयार झालेले आहे. त्यानंतर यामध्ये आपण परतून घेतलेला सर्व मसाला घालून घ्यायचा आहे आणि नंतर हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. मसाला घालताना यामध्ये तुम्हाला रस्सा किती हवा आहे त्याप्रमाणे गरम पाणी देखील वापरू शकता. नंतर आपण यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि हे चांगले आपण मिक्स करून घेणार आहोत. पुन्हा दोन ते तीन मिनिटासाठी चांगले उकळून घेणार आहोत. मध्ये आपण घातलेला मसाला रश्श्यामध्ये सर्व एकजीव होईपर्यंत म्हणजे दोन ते तीन मिनिटासाठी हे चांगले आपण उकळून घेतलेले आहे. तुम्ही याची तर्री देखील पाहू शकता, एकदम तर्रीदार आणि चमचमीत असा हा रस्सा या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. जास्त साहित्याचा वापर न करता घरामध्ये जे साहित्य आहे आणि एकदम कमी साहित्यात हे मटणचा रस्सा कसा करायचा ते या रेसिपीमध्ये पाहिलेले आहे. आणि तुम्ही मटण देखील पाहू शकता, मस्त असे शिजलेले आहे. हे आपण सर्व करून घेणार आहोत. त्यासाठी एक ताट घेतलेले आहे आणि या ताटामध्ये आपण मटणचा रस्सा वाढून घेणार आहोत.
ताटात वाढताना तुम्ही पाहू शकता तुम्हाला रस्सा किती पातळ हवा आहे आणि घट्ट हवा आहे त्याप्रमाणे हा रस्सा तयार करून घ्यायचा आहे. रस्सा ताटात घालून झालेला आहे. एकदम तर्रीदार असा हा रस्सा तयार झालेला आहे. दुसरे ताट घेऊन त्यामध्ये आपण चपाती, चिरून घेतलेली काकडी, कांदा आणि लिंबू घेतलेले आहे. त्याचबरोबर आज आपण या ठिकाणी मटण बिर्याणी देखील तयार केलेली आहे, ती याच्यामध्ये घालून घेणार आहोत. मस्त अशी आपली ही मटणची बिर्याणी घालून झालेली आहे आणि त्याचबरोबर आपण या ठिकाणी मस्त चमचमीत आणि तर्रीदार असा हा मटणचा रस्सा या ठिकाणी तयार करून घेतलेला आहे. हे आपले ताट खाण्यासाठी तयार झालेले आहे. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. त्याचबरोबर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील नवीन रेसिपीमध्ये.